नमस्कार, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
हाय. हाय.
स्वराज हाय करतोय तुम्हाला. स्वराज हाय कर.
हाय.
तर आज आम्ही आहे रुद्रांगी ना हर्षदा गाव.
हा.
तर आज आम्ही रुद्रांगी या गावामध्ये आलो आहे, जे तेलंगणा राज्यामध्ये आहे. तर हा समर एन्जॉय करायला आज आम्ही हर्षदाच्या मैत्रिणीच्या गावी आलो आहे, कांचनच्या.
कुठे आले सर?
तर कुठे आलो आहे स्वराज आपण? स्वराज इकडे इकडे बघ, इकडे बघ.
जंगलात.
कुठे आलो आपण?
जंगलात.
जंगलात. तर आता आम्ही ह्या आमराईमध्ये रुद्रांगी या गावामध्ये आणि पाठीमागे आता आम्ही वनभोजन करणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा आनंद घेणार आहोत वनभोजनाचा. पाठीमागे बघू शकता किती आंब्याची झाडं आहेत आणि ह्या गावातली बरीच जणं अशी पाठीमागे दिसत आहे तुम्हाला. ही सगळी आमची मंडळी आहेत, हर्षदाच्या मैत्रिणीच्या घरातली सगळी. तर हे असे प्रत्येकजण येतात ह्या सीझनमध्ये मे महिन्यामध्ये आणि त्याचं नॉनव्हेज जेवण बनवतात आणि ते पण चुलीवरचं, आणि असा आनंद लुटतात. तर आता ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण हा आनंद एन्जॉय करूया. तर ही हर्षदाची मैत्रीण कांचन, हिच्याच आम्ही गावी आलो आहे आणि हे जे पाठीमागे तुम्हाला दिसतंय तिथे आम्ही वनभोजन करणार आहे. ती एक त्यांच्या गावची प्रथा आहे देवीची. तर आता आपल्याला कांचन सांगेल नक्की हा म्हणजे हा जो सोहळा आज आम्ही अनुभवणार आहे तो नक्की का. तर कांचन, हे जे आता आपण आलो आहे ते ॲक्च्युली ती प्रथा काय आहे त्याच्यामागे, म्हणजे कोणती देवी आहे आणि कोणत्या देवीला काय नैवेद्य वगैरे लागतो आणि हा तुम्ही दरवर्षी सोहळा साजरा करता, हा आनंद लुटता, ते जरा सांगशील?
आम्ही हे जे सेलिब्रेट करतो हे यल्लामा देवीसाठी. म्हणजे हां, यल्लामा देवी म्हणजे आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये अं,
यल्लम्मा देवी,
एकवीरा.
एकविरा देवी जसे आहे ना, सेम तेच तेच देवी आहे, तीच देवी आहे, पण नाव वेगळं आहे फक्त.
एकविरा देवी, हां. तसं तेलंगणामध्ये तीच देवी, नाव वेगळं आहे, यल्लम्मा.
हां, yellamma devi. मग आम्ही इथे म्हणजे वनभोजन करतो, जसं मराठीमध्ये काय म्हणतात, वनभोजनच बोलतात.
वनभोजन,
हां,
हा, वनभोजन.
वनभोजन,
तसंच एक मँगो फार्म आहे, त्याच्या इथे आम्ही सगळं घरातून सामान आणतो, हा चूल वगैरे पेटवतो आणि
हां. अच्छा, म्हणजे ही चूल वगैरे अशी पेटवली आहे मामांनी. मामा हाय. आता हे बघा, इथे दोन चुली पेटल्या आहेत आणि ते आता देवीसाठी जो नैवेद्य आहे तो ठेवलेला आहे.
हा निवेद, हा निवेद, हा निवेदमध्ये भात ठेवलंय आणि दुसरं आहे अं, सुकी मच्छी, सिल्वर कलरची एक सुकी मच्छी असते, त्याला चिंचाचा पाणी.
हां, सुकी मच्छी. मग देवीला नॉनव्हेजच, जसं एकविरेला कोंबडी वगैरे, बरोबर.
हा, नॉनव्हेज. कोंबडी देतात. आता कोंबडी पण आपण कापू, पण त्याच्या अगोदरचा निवेद द्यायचा, नंतर कोंबडी कापतो आम्ही.
हां, नैवेद्य. ओके
मग आता हे जे मच्छी आहे ती मच्छी चिंचेचं पाणी, कांदा, आलं लसूण आणि मिरची, मीठ हे टाकून शिजवायला ठेवलं.
ओके
ते शिजवल्यानंतर ते देवीला निवेद ठेवून मग तिथे आम्ही कोंबडी कापतो.
ओके. मग आता हा नैवेद्य आपण देवीला घेऊन जाणार,
हो, मंदिराच्या इथे घेऊन जाऊ, तिथे पाया पडू आणि मग ते कोंबडी वगैरे कापून. हा
पण आता आपण देवी, आता हा जो नैवेद्य आहे तो आपण देवीला घेऊन जाणार, त्याच्यानंतर येऊन मग
हा परत आपण आपलं भोजन बनवून, म्हणजे आपलं जे जेवण आहे ते कोंबडी वगैरे बनवून खा
ओके.
कोंबडी देणार आधी अ, देवीला आणि
तर आता आपण हे
हा देवीला देणार आणि तेच त्याचं नैवेद्य
त्याच्यानंतर आपण येऊन खाणार. हो.
त्याचा नैवेद्य आपण इथे
म्हणजे आपण बनवून बन खाणार.
हा.
येस.
बनवणार की म्हणजे आता जो हा चुलीवर जो नैवेद्य चालू आहे, जो तू काय म्हणाली सुकी मच्छीचा आणि भात, हां, तर हे आता आपण मंदिरात घेऊन जाणार.
हा, सुकी मच्छीचं आणि भात. हा, मंदिरात घेऊन जाऊ.
इथून किती लांब आहे मंदिर?
दोन चार मिनिटच वॉकिंग तिथेच आहे.
अच्छा, हे समोरच आहे. तर आता आपण मंदिरात पण जाऊया, यल्लामा देवीचं दर्शन पण घेऊया आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर हा जो वनभोजनाचा आनंद आहे तो पण लुटूया.
हा.
तर आता भेटूया आपण देवीच्या मंदिरामध्ये. हे बघा, ह्या चुलीवर इथे भात आहे आणि हा जो दुसरा नैवेद्य आहे ज्याच्यामध्ये मच्छी आहे, जी सिल्वर मच्छी सांगितली तिने, ही बघा. हाच प्रसाद आता आपण देवीला चढवणार आहे.
ये देखो, यही काट रहा है जो बैठा है ना.
हे बघा, हीच ती उत्सव मूर्ती ल- चुलीसाठी लाकडांची सोय करते.
असं आहे.
ए, हमारे लिए कुछ काम है क्या नहीं?
ते त्यांनी सरप्राईज दिलं, त्यांनी दिलं, त्यांनी स्वतःच दिलं.
कोणी? अच्छा, म्हणजे त्यांचे उरलेले त्यांनी दिले.
एवढं मस्त, एवढं चांगलं.
सही आहे. मस्त जो दोरी बिरी बांधलेली आहे.
नाही
झाला कांचू राईस रेडी?
होतोय, ऑलमोस्ट व्हायचा, हाफ बॉईल झालाय.
आणि हे पण रेडी आहे ना?
हा, ही रेडीच आहे ऑलमोस्ट, आता काढ.
तर हा जो नैवेद्य तयार झाला आहे, आपण जेवताना जसा प्लेट घेतो तसा देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी जी प्लेट बनवणार आहेत ते कोणतं पान आहे आणि ती कशी बनवतात ते आपण बघूया.
प्लेट देखा क्या आपने?
हे बघा, हे बहादुरी जे झाड आहे त्या झाडांच्या पानांपासून हे प्लेट बनवली आहे, ज्या प्लेटमध्ये आपण हा जो प्रसाद देणार आहे देवीला. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सहा पानांपासून एक प्लेट तयार केली आहे.
वो पत्थर उधर लाना पड़ेगा, वो साइड में.
कसं बनवतात ते बघूया.
हाँ, वो लाया नहीं इधर.
किधर से लाया?
अरे, ये जागा अपने घर का है पूरा बस.
ही कांचनची सासू आहे. आंटी हाय.
है, हाँ है.
मी व्हिडिओ युट्यूबला असते.
हे बघा, आणि हे बघा, हे असं एक पान लावल्याच्या नंतर एक लकड़ी से स्टिच किया ना ये. अभी ये हे बघा, हे छोट अच्छा, आम दे काठी असते ती आणि त्या काठी अशी टोचून हे बघा एका बाजूने बाहेर काढलं, म्हणजे जसं आपण अं, कपडे वगैरे शिवतो त्या टाईपमध्ये.
आंबाचा पाण्याचा हे ते मधला ते का येते ना, हाटी असते ती.
आणि अशी सहा पानं जोडून हे असं एक प्लेट तयार होते आणि ह्याच्यामध्ये आपण आता देवीला नैवेद्य देणार आहे. आता आपण यल्लम्मा देवीच्या मंदिरात आलो आहे आणि हे बघा, जो मगाशी तुम्ही मी तुम्हाला प्रसाद दाखवलेला तो कांचननी घेतला आहे. तर आता आपण यल्लामा देवीला प्रसाद दाखवूया आणि परत आपल्या आंब्याच्या फार्ममध्ये जाऊया.
पाणी पिणे.
हा बघा, जो आपण मगाशी नैवेद्य केलेला तो हा आता आपण देवीला अर्पण करणार आहे.
ना.
चलो इधर ध्यान दो अभी.
हे बघा, इथे एक मोठं झाड होतं, त्या झाडाखालीच ही देवी प्रकट झालेली. ते मी तुम्हाला पाठीमागे त्याचा प्रतिकात्मक दाखवतो. हे बघा, yellamma devi झाडामधून प्रकट झालेली आणि मग त्याचं हे मोठं मंदिरामध्ये रूपांतर केले. पण जो नैवेद्य वगैरे आहे तो इथेच दाखवला जातो, देवीच्या मूळ स्थानी.
ఇళ్ళనే బెల్లం ఉంది కదా.
అంటుకుంటది. నువ్వు అంటి పెట్టమ్మా, తాతకు అంటుకుంటలేదు.
हाँ.
ఇళ్ళ పెట్టాలా?
You vlogger? పెట్టు పెట్టు. ఉమ్, ఉమ్. నేను కూడా పసుపు పెట్టలేవు, మీద పెట్టు. ఉమ్, పెట్టు అట్లా. ఉమ్.
ओके, हे जे आपण आता बघितलं ते यल्लम्मा देवीचं मूळ स्थान आणि नंतर हे छान असं मंदिर डेव्हलप केलं आहे. हे बघा, मंदिरामध्ये सुंदर अशा देवांच्या मूर्ती आहेत बघा. ऋषीमणी, भगवान शंकर, पार्वती देवी आणि आपल्या सर्वांचं आराध्य दैवत गणपती बाप्पा, असं हे सुंदर यल्लामा देवीचं मंदिर. आता आपल्या वनभोजन बनवायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यल्लामा देवीचं दर्शन घेऊन परत आपल्या फार्ममध्ये आलो आहे, जिथे आपण जेवण बनवणार आहे तिथे. तर आता आपल्याला कांचन बनवून दाखवणार आहे. आपण आज पहिल्यांदा बघणार आहोत तेलंगणा स्टाईल चिकन. तर आता जी मगाशी चूल होती त्या चुलीवर आपण चिकन बनवतोय. तर आता आपण बघूया पुढची प्रोसेस.
मिरची टाकते.
कांचू, काय काय टाकलंयस?
अख्खे गरम मसाले, तेजपत्ता, लवंग, काली मिरी, इलायची,
म्हणजे जो आपला अख्खा गरम मसाला आहे ते सर्व टाकून आता मिरची.
हा ते घातलंय. हिरवी मिरची.
म्हणजे आतापर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोकणी पद्धतीचं चिकन बघितलेलं, तर आता आपण बघणार आहोत तेलंगणा स्टाईल, कारण आपण स्टेट चेंज केला आहे. महाराष्ट्रातून आपण तेलंगणामध्ये आलो आहे. हे काय आहे? लसूण,
कांदे.
कांदा कांदा. हे बघा, सून आणि सासू बनवत आहेत. सून आणि सासू स्पेशल तेलंगणा स्टाईल चिकन. आणि त्या बाजूला समोरच कांचनचा भाऊ आहे आणि कांचनचे सासरे आहेत. मामा, ओके, चिकन साफ करतायत.
मामा तो मामा बोल, मामा ही ब्लॉगर होता का? मामा इंटर.
हे बघा, इकडे आपलं चिकनचे पीसेस करण्याचं काम चालू आहे.
हाँ हाँ, कर कर टुकड़ा. ऐसा मत पकड़, मैं पकड़ा ना पीछे पकड़.
हात काढत होता ना.
हाँ हाँ हाँ.
विशू, जमतंय का? काय पाहिजे तुला?
वो वहाँ वहाँ से बाटल लाए ना तुम लोग?
ताडी बॉटल लेके आहे ना.
हाँ, वो वो चालू करो ना, आप भी लो, हमको भी दो.
కొనిచ్చిన.
तेलंगणाची फेमस.
ఈత కళ్ళు తాడి.
इसको क्या बोलते तुम लोग?
ఈత కళ్ళు, ఈత కళ్ళు.
इथं इथं कल्लू.
కళ్ళు. हाँ, ताडी को.
इथं कल्लू आणि आपण त्याला म्हणतो ताडी. ये ले भाई, चालू कर दो. ग्लास चाहिए क्या?
అది కారం వేయత్తమ్మా.
इकडे कांदा आता ऑलमोस्ट शिजत आलाय आणि इकडे आपलं चिकन मॅरिनेशन होत आहे.
కారం వేయకపోతే ఈ కూర ఇప్పుడు చేసిన ఇష్టమైపోతుంది. కారం లేదు, నేను నిన్న ఏం లేదు కలర్.
मामा, क्या क्या डाला इसमें? हल्दी और अपना
हल्दी, मिर्ची,
ఇక్కడ పొడి.
तेलंगना स्टाईल मसाला, बरोबर ना?
मिर्ची पाउडर. हम्म
ఇంత కారం అయితే అగ్గే ఇస్తుంది.
मग हा तेलंगणाचा मसाला आहे.
ए बेटा, गरम मसाला भी डालने इसमें.
कांचू, हा तिखट आहे ना खूप?
किधर है?
हा कांचू?
नाही नाही, ఉంది, आहे तिखट आहे.
किधर है वो? वो चिकन मसाला, चिकन चिकन मसाला इसमें.
కలర్ వి తిఖట్ दोन्ही आहे.
हाँ
कलर आणि तिखट दोन्ही.
हम्म
ఆ?
బాగా అవుతుందా బా?
కాదు, బాగా కూర ఎంతగానో ఉంది నొయ్యని.
आलं लसूण पेस्ट.
కూర ఎంతగానో ఉంది.
कांदा आपला बऱ्यापैकी रेडी झालाय.
దీన్ని ఎత్తురు కానీ.
हम्म
దేని?
हे बघा, आता आपण चिकन टाकलंय.
हम्म, तो का नीचे मट्टी है, इसके लिए मैं डाल नहीं रही थी, वो मट्टी लगेगा सब.
బాగానే పెద్ద పెద్ద ముక్కలు ఉన్నాయి బాబా.
हम्म डालने दे.
हाँ, अभी जितना काटा होता है हम लोग क्या कटल खाने आएगा.
हम्म चल. हम्म हम्म ये पानी डाल दो, पानी डाल.
విషు, ఆ మామ కాదే తట్టలు నీళ్ళు చేతి పట్టి చెంబు పట్టి కడుక్కుంటాడు.
हम्म
ఏ వేరే వేరే చెంచా ఇట్లా.
हम्म,
हे काय बोलतात ते आपल्याला कळत नाही,
అత్తమ్మ, అది మనతో చెంచా ఉంది.
पण ऐकायला छान वाटतंय.
अरे वो नीचे लगने मत दे बेटा, वो लग गया कोई बोला ना मेरे को, थोड़ा ध्यान रुकते रहेगा तो होएगा.
हा एक्सपिरियन्सच भारी आहे
हाँ, मैं पहले ही बोल रहा था
एकदम. असं जंगलामध्ये आंब्याच्या बागेत आणि वनभोजन.
हम्म, मैं उसको ना అడుగు మంట మంట అంటారు మీరు.
हे बघा, आमची ही मंडळी इकडे आहेत. हे बघा, ही कांचो, चैत्रिका, हे बघ चैत्री, हाय.
हाय किती हाय हाय कर, देखो, हाय कर, हाय.
हाय हाय हाय, इधर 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 इधर.
माइक ले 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 ले
हाँ, माइक दे, माइक दे, माइक किधर है?
हाँ, हाय बोलेगी.
हाँ, माइक माइक.
ले ले बेटा.
हाय बोलो, काका को हाय बोलो. इधर देख के हाय बोलो, ऐसे हाथ कर.
इधर इधर इधर, इधर मेरे पास.
इधर हाथ कर, ऐसे हाथ देख, हाथ कर.
इधर इधर.
इधर इधर हाथ करना, हाय बोल.
हाय.
हाय हाय हाय, से हाय.
आच्छी.
హాయ్.
से हाय.
किती वर्षाची?
हाय.
हे बघा, ही कांचूची मुलगी दोन वर्षाची आहे, पण प्रचंड ऍक्टिव्ह आहे. चिट्टी चिट्टी.
किती काका बोलो, काका.
चिट्टी, इधर देख, इधर देख, ये देख, ये देख, ये देख, हाय बोल, हाय.
हाय बोला.
मात.
स्व- स्वराज दादा किती रे? स्वराज दादा,
स्वराज दादा.
स्वराज दादा,
माऊ.
माऊ. हे बघा, ह्या आंब्याच्या झाडाखाली आम्ही इथे जागा अडवली आहे. आणि असे तेलंगणामध्ये म्हणजे या स्टेटमध्ये yellamma devi आणि इतर जे देव आहेत त्यांना नॉनव्हेजच नैवेद्य लागतो. आणि ते जे सेलिब्रेशन असतं त्यांचं देवाचा नैवेद्य वगैरे आणि हे वनभोजन, हे बघा प्रत्येक जण इथे येतो. बघा, हे इथे एक कुटुंब आहे, त्याच्यानंतर हे इकडे बाजूला एक आहे, इकडे तिसरं आहे. त्याच्यानंतर आम्ही आलो तेव्हा इकडे होते, आम्हाला उशीर झाला यायला, त्याच्यामुळे बऱ्यापैकी जण निघून गेली आहेत. म्हणजे ज्यां जे सकाळी लवकर आलेले. एक समोर आहे आणि एक बघा एकदम कोपऱ्यात दिसतंय तिकडे. हे बघा एक कोपऱ्यात दिसतंय आणि इकडे आम्ही बसलो आहे आणि तिकडे आमचं जेवण चालू आहे. फायनली आपलं चिकन तयार आहे.
डबा ले, बस बस है अरे बेटा उड़ा दो.
हा फोन
तेलंगणा स्टाईलमध्ये फक्त नॉर्मल आपल्यासारखंच आहे, फक्त त्यांचा जो मसाला आहे, जी मिरची मसाला म्हणतो आपण, जे आपला बेडकी मिरची वगैरे असते, आपला कोकणातला मसाला, तो त्यांचा वेगळ्या मिरचीचा मसाला असतो. त्याच्यामुळे वास तर छानच सुटला आहे.
चूल्हा चालू आहे.
వెళ్ళవని అంటుందా?
हे रेडी आहे ना कांचन? कांचू रेडी ना?
रेडी.
अभी क्या धनिया, आता कोथिंबीर आणि आपण जेवायला घेऊया.
సరిగా మనం చూసుకుందాం బేటా.
हे फोटो पण काढून घे.
आपला आता भात शिजतोय आणि इकडे चिकन रेडी आहे आणि आपली पंगत इथे बसलेली आहे.
वाता.
ह्या वनभोजनाचा आनंद काही वेगळाच आहे.
बैठो, सब बैठो, सब बैठो.
कांचन काय आहे?
हे मके मके आहेत आमच्या इथे.
मके म्हणजे फ्राय केलेले,
हा, फ्राय नाही, भाजलेले.
भाजलेले मके. हे बघा रोस्टेड मके आहेत, कुरकुरेसारखे लागतात. स्वराज आवडतात तुला?
तू सुन, सब बैठो.
हे बघा, एकदम कुरकुरीत आहेत.
मैं बाद में बैठेगा
हाय पिन्नी,
बेटा. उसको ले तू
चिन्नी, मानस आंटी हाय. ही कांचनची सासू. Hi uncle. हे आपले चक्रधर, ज्यांनी आपल्याला घरापासून इथपर्यंत आणलंय त्यांच्या फोर व्हीलरने.
अशी पंगत बसली आहे. अजून जेवण वाढायचं आहे, तोपर्यंत हा स्टार्टर कांचन वाढते.
आप बैठो,
स्वराज, आवडतं तुला?
आप बैठो ना, बैठो.
चाची, ही कांचनची चाची. चाची, काय ते? चकणा. चाचीच्या भाषेमध्ये हा चकणा आहे, कारण तो आहेच कुरकुरीत.
इतना क्यों दे दिए रे मेरे को इसका ही?
हाय.
आज सब बैठो.
ही कांचनची आई बाजूला आहेत, ती कांचनची ए आजी सासू ना?
क्या हो गया चलेगा? नहीं जाइए, जा
आजी सासू.
हा, आणि ही
जा.
नाही नाही, अरे.
कांचनच्या आईची आई. आई, ओ आई,
हवा काय करू?
इधर इधर इधर, हाय.
तुम्हाला काढायची दे दाखवायसाठी.
बस, फर्स्ट क्लास.
हे बघा, आपलं चिकन रेडी आहे.
आणि ड्राय चिकन.
आता हे काढून घेते ना याच्यात. हम्म, हे वाढायला सोपं जाईल.
वाढायला सुरुवात घेतले बस बेटा.
चल, पहिले चाची.
पहिले
अरे बाबा, चाची.
चाची, कैसा लग रहा है माहौल आजू बाजू का? मस्त. और आपके पीछे ही है, देखो, कैन भरा हुआ है.
बस बस, इतना डाल रही है.
चाची, ये देखो, कैन पीछे ही है.
माऊ मुंह खोलू ये डालेंगे.
<laughs> डायरेक्ट मुंह खोल के स्टार्ट करो.
मैं माऊ हूँ ना?
हे बघा, अशी आपली पंगत आता बसली आहे आणि ह्या बाजूने छान वारा येतोय आणि ह्या आंब्याच्या झाडाखाली ह्या फार्ममध्ये आता बरेच जण निघून गेलेत आणि आता शेवटची आमची पंगत आहे.
चिट्टीचा पण घ्या.
चिट्टी, चिट्टी से हाय हाय.
हाय. काय करू जर?
कैसा लग रहा है?
जय महाराष्ट्र, जय तेलंगणा.
जय महाराष्ट्र, जय तेलंगणा. तर आता हा जो आमचा यल्लामा देवीचा व्हिडिओ आणि आंब्याच्या फार्ममधला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. यल्लामा देवीचा जय, तेलंगणा जय, महाराष्ट्र जय, शिवराय.